भारतीय निवडणूक इलेक्शनमध्ये विजयी उमेदवारांची चर्चा मोठ्या प्रमाणात होत असते. तसेच जे उमेदवार निवडून येत नाही त्यांचीही चर्चा मोठ्या प्रमाणात होत असते. यात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जे उमेदवार निवडून येत नाही त्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होणार की नाही याच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असते. तर आज आपण जाणून घेणार आहोत उमेदवारांचे डिपॉझिट जप्त म्हणजे काय. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. भारतीय संसदेच्या नियमानुसार लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवाराला 25,000 रुपये सुरक्षा म्हणजे डिपॉझिट ठेवणे गरजेचे आहे. तसेच राज्यसभा निवडणुकीसाठी ही रक्कम 10,000 रुपये अशी आहे. तसेच अनुसूचित जाती जमातींच्या उमेदवारांसाठी ही रक्कम निम्मी आहे, म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी 12,500 तर राज्यसभा निवडणुकीसाठी 5,000 रुपये अशी रक्कम आहे. इलेक्शनमध्ये हारलेल्या सर्वच उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होत नाही. त्यामध्ये ज्या उमेदवाराला 16.66% कमी मतं पडतात त्याच उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होते. तर आता आपण हे समजून घेऊयात. जर एखाद्या उमेदवाराला 1 लाख मतांपैकी 16,666 पेक्षा कमी मतं पडली की त्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होते. पण उमेदवार निवडून नाही आला परंतु त्याला इलेक्शनमध्ये 16.66% जास्त मतं पडली तर त्याचे डिपॉझिट परत केले जाते. तर आता आपण पाहूयात उमेदवाराला कोणत्या कारणांमुळे डिपॉझिट रिटर्न केले जाते.
ज्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला, ज्यांनी माघार घेतली, मतदान सुरू होण्यापूर्वी एखाद्या उमेदवाराचा मृत्यू झाला, उमेदवार हरला पण त्याला एकूण मतांपैकी 16.66% पेक्षा जास्त मतं पडली तर, आणि जो उमेदवार विजयी झाला.
या 5 कारणांमुळे उमेदवारांचे डिपॉझिट रिटर्न केले जाते. तर डिपॉझिट जप्तविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. ही माहिती जर तुम्ही फेसबुकला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.